जल्दी जा, इधर आ, इधर आ, इधर आ, मैं भी आ रही म्हणते. swapnil आणि pranju बाजारात जात आहे, भेट देत आहे. त्याला कमरेचा खूप त्रास सुरू झालेला आहे. Mat Ruhi. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कशा तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. स्वतःची आणि परिवारात काळजी घ्या. प्रत्येक व्यक्ती जर परिवारातला प्रत्येक व्यक्तीने जर एकामेकाची काळजी घेतली तर तो परिवार खूपच छान आणि सुरक्षित राहतो. चला, आता वाजलेले आहेत बारा. आमचे जेवणं वगैरे झालेले आहेत. रुही, pranju आणि swapnil कळमना मार्केटमध्ये गेलेले आहेत, कारण तिथनं हिरव्या मिरच्या आणायच्या होत्या दही मिरची करता, आणि तुरीच्या शेंगा वगैरे पण तिथं थोडं स्वस्त वगैरे मिळतात, म्हणून दोघे पण त्या मार्केटमध्ये गेले आहे, कळमना मार्केटमध्ये. रुही पण मागं लागली होती, रुही पण गेलेली आहे. चला, आता गेल्यात, पाहू. तोपर्यंत मी पण थोडा आराम करते, कारण आवाज वगैरे काही बरोबर नाही आहे. खोकला सर्दी खूप झालेली आहे मला पण. फ्रेंड्स, आत्ता वाजलेले आहेत तीन. बघा, मी एक किलो आवळ्याचा किसून मुरब्बा तयार केलेला आहे. हा मुरब्बा खूपच छान लागते आणि पौष्टिक पण आहे. हे तर आवळ्याचे सगळ्यांनाच माहीत आहे की आवळा किती पौष्टिक आहे बा म्हणून. चला, मी आत्ता एक किलोचा बनवला आहे. pranju, swapnil थोडे मला वाटते की प्लॅटकडे गेलेले आहेत भाजीपाला वगैरे. हे बघा, भाजीपाला आणला आहे मार्केटमधून. कळमना मार्केटमध्ये जाऊन गाजरं, मिरच्या वगैरे आणलेल्या आहेत, कोबी गिबी. आत्ता ते गेलेले आहेत. बघा, लावले आहेत मी दही मिरचीसाठी. तीन किलो शेंगा आणलेल्या आहेत. आता याची उद्या दही मिरची बनवायची आहे. तुरीच्या वगैरे शेंगा आणलेल्या आहेत बघा, गाजरं, कारण swapnilला खूप आवडते असं वेगवेगळे वस्तू टेस्ट खायसाठी. दोन किलो गाजरं आणलेले आहेत. फ्रेंड्स, आत्ता चाय पाणी वगैरे झाला. शेजारची बाई, आम्ही मागे जिकडे राहत होतो ते त्या बाई त्या आल्या होत्या. मानलेली नणद आहेत माझ्या, त्या आल्या होत्या भेटीसाठी. आता चहा पाणी वगैरे झालं आमचं. आता चला स्वयंपाकाची तयारी करत आहे, कारण pranju आणि swapnil यायचेच आहेत अजून. चला, आता वरण भाताचा मी कुकर मांडलेला आहे. एकीकडून वरण मांडलं आणि एकीकडून भात मांडलेला आहे. छोटे छोटे कुकर असल्यामुळे आम्ही वेगवेगळेच मांडतो बघा. आणि आत मी छान आत्ता कुकरमध्ये तुरीच्या शेंगा उकडून घेतलेल्या आहेत खाण्यासाठी सगळ्यांसाठीच, कारण ह्या शेंगा म्हटलं तर या दिवसातच मिळतात हिवाळ्यामध्ये.
swapnilने विकत आणलेले आहेत. चला आता मी उकडून ठेवलेले आहेत सगळ्यांच्या खाण्याकरिता. चला आता पाहते भाजी वगैरे कशाची करायची तर. चला आता मुरब्बा पण थंड झाला, आता या बॉटलमध्ये भरून ठेवते मी. छान झालेला आहे आवळ्याचा मुरब्बा, गुळ आंब्यासारखाच लागत आहे. चला आता भरून ठेवते याला. निव्वळ वरण पिठा आमची हे ते पाहा उलटा चष्मा पाहा ना. हा चला आता वाजले आहे साडेसात. आमचे जेवण वगैरे व्हायचे आहेत. भाकरी वगैरे केलेल्या आहेत छान. आज भाकरी टाकल्या मी, मिक्स भाजी. मी रुई बघा निव्वळ वरणच पित आहे रुई. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. हाय म्हणा रुई, गुड नाईट म्हण. Good night. Follow करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.